ज्यांनी पण हे घडवून आणले ही शेवटाची सुरुवात आहे एवढं मी निश्चित सांगतो माझ्या माझ्याला धोका होता का तर मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या बहुजन समाजामुळे आज मी जिवंत आहे त्यांचा आग्रह होता की छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करा तांत्रिक अडचण अशी आहे की सचिन कांबळे यांनी छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने ऑलरेडी मुंबईमध्ये रेजिस्ट्रेशन केलेलं आहे संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष दादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे जीवघेणा हल्ला करण्यात आला ते आपल्या गाडीतून उतरून कार्यक्रम असताना शिवधर्म प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती शाईफेक करत जीवघेणा हल्ला केला हे दृश्य पाहतोय या घटनेनंतर पंढरपुरात त्यांचं जंगी स्वागत करून दुग्धाभिषेक करून त्यांचं शुद्धीकरण करण्यात आलं

यांचा सन्मान माझ्या हस्ते होता डॉक्टर शिवरत्न शेटे त्याचे प्रमुख होते आणि या चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी अक्कलकोटला गेलो होतो अचानकपणे शिवधर्म प्रतिष्ठान फाउंडेशनचे कार्यकर्त्यांनी माझ्यावर काळं वंगन तेल टाकलं आणि त्यांनी माझ्यावर हल्ला केला त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला ही गोष्ट खरी आहे परंतु ही जी विचारधारा आहे ही विचारधारा तुम्हाला आठवत असेल की डॉक्टर पानसरेंचा खून झाला डॉक्टर कलबुर्गेंचा खून झाला डॉक्टर दाभोळकरांचा खून झाला डॉक्टर गौरी लंकेशचा खून झाला हा सत्ता काळ जो आहे या सत्ता काळामध्ये पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते हे असुरक्षित आहेत कधी कधी पक्ष फोडले जातात पक्षांनंतर मग कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न केला जातो आणि मग त्यांच्यासारखं कुठलीही गोष्ट करता नाही आली एक सत्य विचार सरणीने आम्ही काम करतो आमचा विचार जो आहे हा राज्य घटनेला अभिप्रेत असलेला समता बंधुता न्याय आणि स्वातंत्र्याचा आहे या देशामध्ये मानवता प्रस्थापित झाली पाहिजे याच्यासाठी संभाजी ब्रिगेडचं काम चालू आहे आणि ते चालू राहणार आहे परंतु दुर्दैवाने काही गैरसमज पसरवले जातात सामाजिक संघटनेबद्दल आणि मग अशा हिंदुत्ववादी विचारसरणीचे कार्यकर्ते माझ्या सारख्यावर हल्ला केला मी याचा निषेध करणार नाही पण एक निश्चित सांगतो की ज्यांनी पण हे घडून आणले ही शेवटाची सुरुवात आहे एवढं मी निश्चित सांगतो संभाजी ब्रिगेडचा सा इतिहास सगळ्यांना माहीत आहे संभाजी ब्रिगेडचं उत्तर देण्याची पद्धत माहीत आहे आणि राज्यकर्त्यांमध्ये मुख्यतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत आणि ज्यावेळेस आम्ही या कार्यक्रमाला पोहोचतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारची पोलीस यंत्रणा एवढ्या महत्वाच्या ठिकाणी नाहीये आणि अशा वेळेस मला असं वाटत की जाणीवपूर्वक पोलीस यंत्रणा तिथं नव्हती का काही ठरवून षडयंत्र घडलं होतं का माझ्या जीवताला धोका होता का तर मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या बहुजन समाजामुळं आज मी जिवंत आहे आणि मला आनंद वाटतो की मला या पुढच्या काळामध्ये काहीतरी चांगलं काम करायची संधी असल्यामुळंच मला ही तुमच्या सगळ्यांच्या मुळ एक नवीन जीवनाची संधी मिळाली जय जिजाऊ जय शिवराज माझ्या हत्याचाच कट केला गेला होता माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि ते सगळे सहकारी यांच्यामुळं मी आज जिवंत आहे अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार सोबत असताना अशा कुटुंब बरोबर असलं काय गौरी लंकेश तर स्त्रीच होती ना तर जी विचारधाराची लढाई आहे ती संपूर्णपणे समता बंधुता न्याय स्वातंत्र्य आणि मानवतेची लढाई या देशामधले सगळे धर्म जाती समान आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही आमच्या विचारधारा आहे शिवराय फुलेशाह आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काही जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही याच्या मागे मोठा कट आहे सरकारनी ते उघड करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे निश्चितच ते संभाजी ब्रिगेडच्या वर ज्यावेळेस हल्ला करतात त्यावेळेस ते विरुद्ध विचारसरणीचे आहेत हे निश्चित आहे ते भाजपचे कार्यकर्ते आहेत ते शिवधर्म प्रतिष्ठानच्या नावाने काम करतात त्यांचं आमचं दोन वेळा संभाषण झालं त्यांचा आग्रह होता की छत्रपती संभाजी, संभाजी ब्रिगेड असं नाव करा तांत्रिक अडचण अशी आहे की सचिन कांबळे यांनी संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे तिच्याकडं छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने ऑलरेडी मुंबईमध्ये रेजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि धर्मदाय आयुक्ताकडं नाव बदल करण्यासाठी आपण आग्रह धरला तर पहिली ती संघटना एक तर ती रद्द केली पाहिजे किंवा त्या संघटनेवरून आपण सामावून घेतलं पाहिजे धर्मदाय आयुक्ताने कायदेशीर मार्गाने संभाजी ब्रिगेडला मान्यता दिलेली आहे पुण्याच्या धर्मदाय आयुक्ताकडे त्याची नोंद आहे कायदेशीर बाब होती आमचं त्यांच्याशी संभाषण चालू होत परंतु त्यांचा अग्रेसिव्हपणा हा काय फक्त छत्रपती संभाजी ब्रिगेड नाव करण्यामुळं किंवा संभाजी ब्रिगेड याच्यामुळं संभाजीराजांचा अपमान होतो ही गोष्ट करी नाहीये स्वराज्य रक्षक संभाजीराजे ही सिरियल काढली त्यावेळेस पण अनेक लोकांनी अशी मागणी केली की छत्रपती नाव लावा परंतु वीस सिरियल ऑलरेडी रेजिस्टर्ड होत्या आणि त्यांनी ज्यांनी लेखक आणि डायरेक्टरनी ती रेजिस्टर केले होती मान्य करत नव्हते डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही संभाजी संभाजीराजांचा खरा इतिहास पूर्ण समाजाला दाखवला बहुजन समाजाला या देशाने महाराष्ट्राने बघितला त्यावेळेस सुद्धा अशा अनेक धमक्या आल्या होत्या की त्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज सिरियल कार म्हणजे ती सिरियल होती अमोल काही संघर्ष आहे मूळ माझ्यावर जो हल्ला झाला किंवा ते वंगन तेल टाकण्यात आलं किंवा मला माझ्या जीवितला धोका झाला तर याच्या मागे एक विचारसरणीची लढाई आहे तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कुणाची सत्ता आहे आज अनेक गोष्टी घडत आहे तुम्हाला अनेक प्रकारच्या घटना बघायला मिळतात कधी ईडीच्या माध्यमातन लोकांना अडकवलं जातं एसआयटीच्या माध्यमातन इन्कम टॅक्सच्या माध्यमातन मी एक फाटका सामाजिक कार्यकर्ता आहे हा कधी मी बोलत नाही अर्थकरण उद्योजकता व्यावसायिकता मी काल उस्मानाबाद लााराशिवला तिथं रोटरीज क्लबचा कार्यक्रम होता तिथे का मी उद्योग व्यवसाय करावा अर्थकारणाकडे कार्यकर्त्यांनी वळवावं हे दोन हजार अठरा पासून मी काम करतोय चांगलं अर्थकरण करावं हा आमचा उद्देश आहे परंतु आमच्या चांगल्या उद्देशाला जर काळिंबा फाचायचा असेल तर आमच्यावर हल्ले केले जातील एकीकडे तरुण बेरोजगार आहे आणि अशा बेरोजगार आपण म्हणून वापरत असाल आज ना उद्या माझ्यावर हल्ला केला त्यांना माझा कुठला निषेध नाहीये पण याच्या माग जे षडयंत्र आहे ते दोन विचारसरणीचा जो संघर्ष आहे हा मूळ चर्चेचा विषय आहे माझ्यावर एकट्यावर हल्ला झाला असं नाहीये तर मी मराठा समाजाचा गेली तीस वर्ष कार्यकर्ता आहे आणि एक मराठा समाजावर हा झालेला हल्ला आहे हा समाजावर झालेला हल्ला आहे समाजासाठी मागील तीस वर्ष मी दिवस रात्र रक्त आहे घाम गाळलेला आहे पण प्रबोधन केलेलं आहे पण माझ्यासारख्या चांगल्या कार्यकर्त्याला मारून काय संपवायचं आहे तर विचार संपवायचा आहे विचार संपत नसतो कारण महात्मा फुले गेले शाहू महाराज गेले बाबासाहेब आंबेडकर गेले गेले सायंत्रीराव गायकवाड गेले प्रयत्न करता आमच्या दाखला जाता पाहिजे

आणि त्यांचा सन्मान करण्याची इच्छा आहे तर राजेंच्या कार्यक्रमामध्ये जायला पाहिजे हा आपला स्वतःचा एक सन्मान आहे म्हणून मी तिथे गेलो अक्कलकोट स्वामींबद्दल जे काही ज्ञानेश पाराव बोललेत गेल्या वर्षी त्याच्याबद्दल स्वप्न झालेला आहे चर्चा झालेली आहे देवस्थानची चर्चा झालेली आहे आमचे अनेक प्रमुख कार्यकर्ते तिथं अन्नछत्राच्या ठिकाणी काम करतात अनेक मतं वेगळी असतात सगळ्यांची मतं म्हणजे आमची मतं आहेत ही गोष्ट खरी नाही भूमिका काय आता भूमिका आता स्पष्ट करता येणार नाहीये ही आता एक वैचारिक लढाई आहे आणि ही दीर्घकाळ चाललेली संरक्षणाची मागणी करणार नाही असं आहे की जर संरक्षणाची मागणी करायची वेळ आली तर मी पहिला संभाजी ब्रिगेडचा राजीनामा देईल माझे कार्यकर्ते आणि मराठा समाज माझं संरक्षण करण्यात सक्षम आहे जय जिजाऊ जय शिवराय